राष्ट्रीय समाज पक्ष बीड जिल्ह्यामध्ये स्वबळावर जागा लढवणार, असे मत राष्ट्रीय समाज पक्षाचे बीड जिल्हाध्यक्ष अण्णासाहेब मतकर यांनी व्यक्त केले. ते आज मंगळवार दिनांक आठ ऑक्टोबर रोजी शहरातील कॅनल रोड येथील कार्यालयामध्ये पत्रकार परिषदेमध्ये ते दुपारी तीन वाजता बोलत होते. राष्ट्रीय समाज पक्ष हा बीड जिल्ह्यातील सर्व विधानसभा जागा हा स्वबळावर लढवणार आहे. येत्या काही दिवसामध्येच आचारसंहिता महाराष्ट्र राज्यामध्ये लागू होणार आहे. त्याच पार्श्वभूमीवर राष्ट्रीय समाज पक्ष हा स्वबळावर निवडणुका लढवणार आहे, असे देखील पत्रकार परिषदेच्या माध्यमातून त्यांनी आज मंगळवारी कॅनल रोड येथील कार्यालयातून व्यक्त केले.
आमचे प्रदेशाध्यक्ष काशीनाथ नाना शेवते, माऊली नाना सलगर व मराठवाडा अध्यक्ष या सर्वांच्या विचाराधीन राहून या ठिकाणी महाराष्ट्रात दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आम्ही स्वबळावर लढणार आहोत. तसेच बीड जिल्ह्यातील सर्व विधानसभा आम्ही ताकदीने लढणार आहोत. आणि यावेळेस राष्ट्रीय समाज पक्षाला एक पोषक वातावरण आहे, कारण की बीड जिल्ह्यातील ज्या आष्टी, गेवराई, बीड या विधानसभेमध्ये आम्ही फिरत असताना त्या ठिकाणी जनतेची इच्छा आहे की राष्ट्रीय समाज पक्षाने स्वबळावर लढावं आणि त्यासाठी आम्ही तसं वरिष्ठांना कळवलं आहे आणि आमची पण त्या या ठिकाणी सर्व तयारी झाली आहे. गणप्रमुख असतील, गटप्रमुख असतील किंवा सर्व कार्यकर्त्यांना विचाराधीन घेऊन आम्ही सर्व जागा ह्या स्वबळावर आणि ताकदीने लढणार आहे. तसेच आमचे हे जे उमेदवार आहेत ते लवकरच आम्ही या ठिकाणी जाहीर करणार आहोत.